छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जुनी पेन्शन योजना आणि अन्य प्रलंबित मागण्यांबाबत आंदोलनात्मक भूमिका देण्यासंदर्भात चर्चा नियमनासाठी अधिकारी महासंघाच्या राज्य कार्यकारिणीची बैठक दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी महासंघ कार्यालयात संपन्न झाली आहे. शासनाच्या वेळकाढू धोरणाबाबत राज्य कार्यकारिणीमध्ये संताप व्यक्त करण्यात आला आहे. तसेच शासनाच्या अक्षम्य दुर्लक्ष आणि दिरंगाईच्या निषेधार्थ दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महासंघाच्या नेतृत्वाखाली सामूहिक रजा आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जुन्या पेन्शन योजनेचा अभ्यास करण्यासाठी शासन नियुक्त त्रिसदस्यीय समितीला दुसऱ्यांदा दिलेली मुदतवाढ दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी संपली असून सदर समितीचा अहवाल अद्याप शासनास प्राप्त झाला नाही आहे. यावर देखील राज्य कार्यकारिणीत तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. जुन्या पेन्शनच्या मागणीबरोबरच प्रलंबित असलेल्या अन्य प्रमुख विषयांमध्ये शासकीय अधिकाऱ्यांना मारहाण, दमबाजी संदर्भातील भारतीय दंडविधान कलम तीनशे त्रेपन्नमध्ये बदल करू नये, सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेमधील पाच हजार चारशे ग्रेड पेची मर्यादा रद्द करणे, सेवानिवृत्तीचे वय केंद्र आणि अन्य पंचवीस राज्यांप्रमाणे साठ वर्ष करणे, अधिकारी कर्मचाऱ्यांची कौटुंबिक आणि आरोग्यविषयक हेळसांड थांबवण्यासाठी पदोन्नतीच्या बाबतीत महसूल विभाग वाटप अधिनियम दोन हजार एकवीसच्या अधिसूचना लागू करू नये, तसेच सद्यस्थितीत सदर अधिनियमाचा फेरआढावा घेऊन सरळ सेवा भरतीसाठी सुद्धा त्याची वस्तुस्थितीनिष्ठ उपयुक्तता तपासण्यात यावी. सेवानिवृत्ती मृत्यू उपदानाची मध्याची रुपये चौदा लाख ही कमाल मर्यादा केंद्र शासनाच्या धर्तीवर रुपये वीस लाख इतकी करावी. सेवा प्रवेश नियमामध्ये निश्चित विभागीय परीक्षा घोषित केलेली नसतानाही ती उत्तीर्ण करण्याबाबत आडमुठे धोरण आणि प्रशासकीय विभागांचे आकृतीबंध आणि सामान्य प्रशासन विभागाच्या नियमानुसार सेवा ज्येष्ठता याद्या सुधारित करणे, पदोन्नतीस पात्र अधिकाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ विहित वेळेत मिळण्यासाठी विविध प्रशासकीय विभागांतील रखडलेल्या पदोन्नती प्रक्रिया त्वरेने पूर्ण करणे, केंद्राच्या समान धोरणास अनुसरून तसेच विविध न्यायनिवाड्यांच्या अनुषंगाने दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार आठ पूर्वी जाहिरात दिलेल्या अधिसूचित केलेल्या पदांवरील नियुक्त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकशे अठ्ठ्याण्णव अंतर्गत समाविष्ट करणे, तसेच माणीस निलंबनाबाबत मा प्रशासनिक विभाग प्रमुखाची मंजुरी घेण्याबाबत अनियत तरतुदींचे पालन करण्यासंबंधीच्या स्पष्ट सूचना सर्व विभागांना देण्यात याव्यात. महिला अधिकारी कर्मचाऱ्यांना कार्यालयाच्या ठिकाणी सुयोग्य सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याबाबत स्वतंत्र बैठकीद्वारा महिला आणि बालकल्याण विभाग यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार तातडीने अंमलबजावणी करण्याच्या सूचना व्हाव्या. तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार सुधारित व्यवसाय रोजभत्ता मिळावा. तांत्रिक शिक्षण विभागाच्या पदोन्नतीतील अन्यकारक तरतुदींच्या प्रशिक्षणाचा शासन निर्णय सहाय्य करावे. आज नाशिक शहरामध्ये जिल्हा रुग्णालय, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद तसेच शासकीय कार्यालयात कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या वतीने जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी आंदोलन पुकारण्यात आलंय.
महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ आणि महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती संघटना यांच्यामार्फत शासनाला गेल्या दहा दिवसापूर्वीच आजच्या चौदा डिसेंबरच्या संपाची नोटीस दिली गेलेली आहे. राज्यातील सतरा लाख कर्मचारी आज संपामध्ये उतरलेले आहेत. काल सायंकाळी या संदर्भात मंत्री महोदयांसमोर संघटना प्रतिनिधींची मीटिंग झाली, परंतु त्यात कुठलाही तोडगा निघाला नाही, कुठलंही आश्वासन लेखी स्वरूपात देण्यात आलं नाही. म्हणून राज्यातील सर्व सरकारी कर्मचारी आज चौदा डिसेंबरपासून राज्यव्यापी बेमुदत संपात सामील झाले आहेत. खरं तर दोन हजार पाचपासून सेवेत असलेले सरकारी कर्मचारी यांना जुनी पेन्शन देणं हे आवश्यक होतं. वारंवार शासनाने आश्वासने दिली, वेळ मारून नेला आणि कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली. खऱ्या अर्थाने कर्मचाऱ्यांवर अन्याय होतो. खरं तर एकच काम करणारे एकाच कार्यालयातील कर्मचारी आणि त्यांना असा द्विधाभाव असू नये असं या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांमध्ये त्याबद्दल खूप खेदाची गोष्ट आहे, खूप खेद व्यक्त केला जातो आहे. या ठिकाणी मी, मी शासनास पुन्हा एकदा विनम्र विनंती करतो की आजच्या विधानभवनामध्ये कामकाज चालू असताना आमच्या संघटनांना लेखी स्वरूपात निश्चित अशी तारीख जर दिली तर आमची संघटना आणि आमचे राज्याचे प्रतिनिधी यावर नक्कीच योग्य तो विचार करतील. परंतु जुनी पेन्शनच नव्हे तर याबरोबर इतरही काही मागण्या या संघटनांच्या आहेत. आठवा वेतन आयोग गठीत करणे याबद्दल शासनाने कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही. त्याचप्रमाणे आदिवासी भागात काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांना आश्वासित प्रगती योजना दिली जाते, परंतु त्यावर दिली जाणारी एकस्तर वेतन श्रेणी ही रोखली जाते. त्याचप्रमाणे अनुकंप तत्वावरची जी भरती प्रक्रिया आहे ती सरसकट कुठ विनाअट चालू ठेवावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी हे कंत्राटीकरण खाजगीकरण चालू आहे ते तात्काळ रोखावं आणि सर्वसामान्य कर्मचाऱ्यांप्रमाणे नवीन कर्मचाऱ्यांनासुद्धा योग्य ती सन्मान्य वेतनश्रेणी द्यावी अशी मी या ठिकाणी शासनास विनंती करतो.
नमस्कार, अ, मी दिनेश वाघ, अध्यक्ष, राज्य कर्मचारी संघटना, जिल्हा नाशिक. आजपासून चौदा डिसेंबर आजपासून आमचा बेमुदत संप चालू आहे. आमची अ, म- महत्त्वाची मागणी म्हणजे जुनी पेन्शन. ही जुनी पेन्शन आम्हाला मिळालीच पाहिजे. यासाठी राज्यातील सर्व कर्मचारी, शासकीय, निमशासकीय, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आजपासून आम्ही बेमुदत संपावर अ, गेलेलो आहोत. कारण काल सरकारने आम्हाला जे आश्वासन, कोणत्याही प्रकारचं आश्वासन आश्वासन न दिल्यामुळे आम्ही आता हा संप आजपासून अटळ केलेला आहे. जोपर्यंत आमचे आश्वासन पूर्ण पूर्ण करत नाही, आम्हाला कोणतीही लेखी हमी देत नाही, तोपर्यंत आम्ही अ, संपावर कायम आहे आणि सर्व महाराष्ट्रातील अ, कर्मचारी सर्व या संपावर ठाम आहे. अ, आणि आमची एकच महत्त्वाची मागणी, एकच अ, मिशन जुनी पेन्शन ही असल्याने आमचे सर्व कर्मचारी उत्स्फूर्तपणे या संपात सामील झालेले आहे आणि आज शंभर टक्के हा आम- आज शंभर टक्के संप हा यशस्वी झालेला आहे. धन्यवाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.